नमस्कार, तुम्हा सगळ्यांना अक्षय तृतीया सणाबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज मी आमरस आणि पुरी स्पेशल करणार आहे डिश. तर चला मग त्यासाठी लागणारे साहित्य ती कशी बनवायची ते बघूया. हे बघा, रस करण्यासाठी मी 3 आंबे घेतलेले आहेत आणि अर्धा तास हे पाण्यातच भिजवून ठेवले होते. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे ते पाण्याने. ते असं चिक लागलेलं आहे पूर्ण, असं नकाने स्वच्छ धुवून घ्यायचे, काढून घ्यायचे. मी आता हे स्वच्छ धुवून घेणार आहे. हे बघा, मी आंबे स्वच्छ धुवून घेतलेले ते. आता हे असे दाबून घ्यायचे, ते असं ह्याच्यावर बोट ठेवायचा आणि असं दाबून घ्यायचं, बिलबिलीत करून घ्यायचं, म्हणजे रस आपोआप चांगला पडतो. हे बघा, हे घट असते ते बिलबिलीत करून घ्यायचे. हे बघा, हे बिलबिलीत झालेलं आहे, आता बाजूला ठेवणार आहे. हे पण बिलबिलीत करून घ्यायचं, असं तिन्ही पण करून घ्यायचे बरं का. हे बघा, सर्व असं बिलबिलीत करून घेतलेले आहे. आता हे बाजूला ठेवणार आहे. आता एक पातेलं घेणार आहे. हे बघा, ही एक पातेलं घेतलेलं आहे. आता या पातेल्यामध्ये सर्व असं पिळून घ्यायचं आहे. ह्याच्यावरचं हे आलेलं आहे नाही कोंब, हे काढून टाकायचं आहे. हे बघा, असं सर्व असं रस काढून घ्यायचं आहे. दाबायचं आहे, साल सगळे दाबायचे, दाबून असं काढायचं. एक ताट घ्यायचं आहे बरं का, आणि ताटात ठेवायचं आहे. सर्व असंच करून घ्यायचं. आता ह्या जे ही साल आहे ना, अशी उलटी करायची. आपण पारंपरिक पद्धतीने करणार आहे बरं का. ही साल अशी उलटी करायची, एका ताटात, स्वच्छ ताटात ठेवायची बरं का, अशी करून. हे बघा अशी. आता ही कोया येते ना, असं पिळून घ्यायचा याचा गर, सगळा गर असा पिळून घ्यायचा हाताने. तुम्हाला जास्त क्वांटिटी पाहिजे तर आंबा वाढवू शकता तुम्ही, म्हणजे जास्त करायचं असलं तर.
आता ही मी बाजूला ठेवणार आहे. आता हे काढलेलं आहे ना साल आणि कोया, ह्याच्यात थोडंसं पाणी वाटायचं, थोडंसं पाणी वाटायचं, जास्त नाही. आणि सर्व असं धुवून घ्यायचं. पहिल्यांदा आंबा स्वच्छ धुवून घ्यायचा, नंतर ना आपल्याला असं धुवायचं असतं त्याच्यामुळे. हे बघा, हे साली हे असे धुवून घ्यायचे आहेत सर्व. असं पिळून घ्यायचं. हे बघा, या ताटात काढून घेणार आहे. कोया पण पिळून घ्यायचे त्या सर्व. साध्या आणि सोप्या पद्धतीने. हे जे आता निघालेला आहे ना रस, आता ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. मी जास्त पाणी नाही ओतलेलं, थोडंसं ओतलेलं आहे. हे बघा, आता एका पातेल्यात असं मिक्स करून घ्यायचं आहे बरं का. मी आता येलदोडा चिचून घेतलेला आहे आणि अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जास्त कमी गोड लागेल त्याच्या आवडीनुसार तुम्ही टाका. ह्यातले मी थोडीशी राहिलेले, 2 चमचे इतपत साखर राहिलेले. आता हे मिक्स करून घेणार आहे. आता काय करायचं आहे, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. हे बघा, हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्याला एकदाच फिरवून घ्यायचं आहे, जास्त नाही. आता मी ह्याच्यात ओतणार आहे थोडा थोडा रस. आता हे मिक्सरच्या भांड्याला फिरवून घ्यायचं आहे. असं एकदाच मोडवर फिरवायचं आहे, असं जास्त नाही फिरवायचा, मिक्स होईपर्यंत. हे बघा, याच्यावरचं झाकण उघडते. मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. बघा, मिक्स झालेला आहे किती छान. आता एक वाटी घेणार आहे. हे बघा, या वाटीत असं ओतून ठेवणार आहे. मिक्स असा झालेला आहे, मस्त घट असा झालेला आहे. आता राहिलेला पण तसंच करून घेणार आहे. हे बघा, राहिलेला पण तसंच करून घेणार आहे. हे बघा, सर्व रस मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे, मस्त असा मिक्स झालेला आहे. आता काय करणार आहे, एकदम घट्ट झालेला आहे. हे बघा, हे बघा, रस तर तयार आहे. आता ही फ्रीजमध्ये ठेवणार आहे थोड्या वेळासाठी. आता मी पुऱ्या बनवून घेणार आहे रसासोबत खायला. चला मग फ्रीजमध्ये ठेवूया. आता मी पुरीचं पीठ तयार करणार आहे. त्यासाठी मी एक वाटी मैदा घेतलेला आहे.
तुम्ही याच्यात निम्मा मैदा आणि निम्मा गव्हाचं पीठ पण टाकू शकता. मी फक्त मैदाच घेणार आहे. आणि सुजीच्या चाळणीनं असं चाळून घ्यायचं आहे. हे बघा, सुजी चाळणीनं चाळून घ्यायचंय. आता याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं, जास्त नाही. जसं आपण चपात्याला पीठ मळतो ना तसंच मळून घ्यायचं आहे. जास्त पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं पाणी टाकून असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, सर्व असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, गव्हाच्या पिठासारखं असं मळून घेतलेलं आहे. आता याला ना थोडंसं तेल लावायचं आहे. हे बघा, असं वरून असं थोडंसं तेल लावायचं आहे, म्हणजे असं वरचं पीठ असं वाळणार नाही, मऊसूद राहते. त्यामुळं असं तेल लावायचं आहे आणि असं चोळून घ्यायचं आहे. हे बघा असं. आता काय करायचं आहे, असा गोळा तयार करायचा आहे ह्याचा. ही गोळा तयार झालाय. आता एक डब्बा घ्यायचा आहे. हे बघा, हे डबा घेतलेला आहे. आता या डब्यात असं ठेवायचं आहे आणि ह्याच्यावरनं झाकण लावायचं आहे 5 मिनटं. 5 मिनटं हे डबा असाच ठेवून द्यायचा आहे रेस्ट होण्यासाठी. हे बघा, मी फुल गॅसवरती तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तापेपर्यंत मी पुऱ्या लाटून घेणार आहे. हे बघा, 5 मिनटं झालेले ते. हे बघा, मऊसूद झालेलं आहे पीठ. आणि थोडंसं मी मैदा घेतलेला आहे पिठाला लावण्यासाठी, लाटायला थोडासा घेतलेला आहे मैदा, जास्त नाही लावायचा लाटताना, थोडासा लावायचा आहे चिटकू नये म्हणून. हे बघा, मी बारकीशी गोळी घेतलेली आहे एवढी. आता हे लाटून घ्यायचे. हलक्या हाताने लाटायचे, लय दाबून नाही लाटायचे. आणि पीठ चिटकाय लागलं तरच पीठ लावायचं बरं का, नंतर नाही लावायचं, नाही तेलात सगळ्या पीठ होते, करपते. असं काठ लाटून घ्यायचे हलक्या हलक्या हाताने. मी 2-4 असेच करून घेणार आहे, एका ताटामध्ये ठेवून देणार आहे.
हे बघा, मी एवढ्या आकाराची पुरी तयार केलेली आहे. आता मी या ताटात ठेवून देणार आहे, असे 4-5 तरी ठेवून देणार आहे. हे बघा, मी 4 पुऱ्या तयार करून घेतल्या ते. आता तेल कडकडीत तापलेलं आहे. आता ही पुऱ्या तेलात टाकून घेऊया. आता काय करूया, तेल तापलंय का एकदा चेक करूया. तेल तापलेलं आहे चांगलं. आता याच्यामध्ये मी एक एक पुरी सोडणार आहे. हळू सोडायच्या, हातावर तेल येते. अशा लाल होईपर्यंत ही तळून घ्यायची त्या. हे बघ, आता एका ताटात काढून घेणार आहे. सगळ्या अशाच तळून घेणार आहे. गरम पुरी आणि रस भन्नाट लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. पूर्ण पुऱ्या अशा फुगलेल्या त्या. लावायला चटपटीत काय तर पाहिजे म्हणून आता मी कुरड्या भाजून घेणार, तळून घेणार आहे. हे बघा, एक दोन कुरडे आणि 2 पापड. पापड गरम तेलात जास्त वेळ नाही तळायचे, लगेच लाल होते ते. टाकल्या टाकल्या लगेच काढायचे, लय वेळ अजिबातच नाही करायचं. असं टाकायचं आणि लगेच काढायचं, म्हणजे पांढरं शुभ्र राहते, नाहीतर लाल भडक होते ते. आता हे सगळं तळून झालेलं आहे. अशा प्रकारे अक्षय तृतीया या सणाबद्दल मी ही डिश तयार केलेली आहे. ही कशी वाटली तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगा. या मग आमरस आणि पुरी खायला.